दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
उरण तालुक्यातील चिरनेर ग्रामपंचायत हद्दीत भंगाराच्या गोदामाला आग लागल्याची घटना शनिवार दिनांक एक जून रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास घडली. आगीची तीव्रता एवढी होती की आगीचे लोट हवेत उडाल्याने गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. अद्याप आगीचे कारण स्पष्ट झालं नाही, मात्र सिडकोच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवलं. तीन दिवसांपूर्वी कोपरोली नाक्यावरील गुप्ता सँडविच आणि ज्यूस सेंटरच्या दुकानात गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याची घटना घडली होती. या स्फोटाच्या धक्क्यातून नागरिक बाहेर येत नाहीत, तोच चिरनेर ग्रामपंचायत हद्दीतील रहिवाशांच्या रहदारीच्या रस्त्याजवळ असणाऱ्या भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागल्याची घटना शनिवार दिनांक एक जून रोजी सकाळी साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. सदर आगीचं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही, मात्र गोदामातील माल जळून खाक झालाय. या आगीच्या घटनेची माहिती सिडकोच्या अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र अग्निशमन दलाच्या गाडीला रेंगाळत पडलेल्या कळंबुसरे बायपास रस्त्याचा सामना करावा लागला. तसंच वाट काढताना कळंबुसरे गावातील अंतर्गत रस्त्यावरील वाढत्या अतिक्रमणाचाही सामना करावा लागला. आगीची तीव्रता इतकी होती की आगीवर नियंत्रण आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागले. अखेर आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आलं आहे. lokshakti लाईव्हसाठी अनंत नारंगीकर, उरण.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.